आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राहुड घाटात अपघाताचे सत्र सुरूच, काही तासांच्या अंतराने दोन भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. देवळा मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राहुड घाटाच्या पायथ्याला असलेल्या तीव्र उतारावर अपघाताचे सत्र सुरूच असून गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने जाणारा शेंगदाणे भरलेला मालवाहतूक ट्रकचा तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पुढे असलेल्या आयशर क्रमांक एन एल शून्य सहा ए अठ्ठ्याऐंशी नव्याण्णवला जोरदार धडकला. भीषण धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याच्या दुतर्फा पलटली. रस्त्यावर मालाची पोती विखुरल्याने वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अथक प्रयत्नांनी संध्याकाळी वाहतूक सुरळीत झाली होती. त्याच ठिकाणी मध्यरात्री साडेबारा वाजेच्या सुमारास निफाडवरून कांद्याने भरलेला ट्रक क्रमांक आर जे एकोणपन्नास जी ए शून्य आठ पंचेचाळीस राजस्थानकडे जात असताना घाट उतरताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले, त्यामुळे ट्रक पलटी झाला. अपघातानंतर घटनास्थळी गोंधळ उडाला. अपघाताची माहिती मिळताच सोमा कंपनीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच जखमींना तातडीने वैद्यकीय सेवा मिळविण्यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्या मोफत रुग्णवाहिकेतून चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्याला मार लागल्याचे समजते. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. याच वळणावर काही दिवसांपूर्वी गॅस टँकर उलटून भीषण स्फोटाचा धोका निर्माण झाला होता. मात्र त्या घटनेतून प्रशासनाने कोणताही धडा घेतला नाही. हातावर हात धरून बसलेल्या प्रशासनामुळे अपघातांच्या मालिकेत भर पडत आहे. त्यामुळे या मार्गाने प्रवास करणारे प्रवासी, महिला व विद्यार्थी भयभीत झाले आहेत. तासनतास रस्त्यावर अडकून पडलेल्या नागरिकांचे हाल होत असून रोजच्या रोज त्रासाला सामोरे जावे लागत आहे. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.